नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आशा आहे तुमचा हा दिवस छान असो, मजेत असो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निवांत असो. काय करतेस? काय करताय? तर आज आहे आपल्या छोट्या बाळाचं बारसं, तर नाव ठेवायचं आहे आणि दिद्या म्हणजे फुल ऑन तयारीला लागलेत. तर मी लावलेली फुलं काढून काढून त्याच्या पाकळ्या ज्या आहेत तर त्या माझ्याच अंगावरती टाकतात. तर सकाळपासून अशी विशेष अशी काही नाही, आम्ही घरातल्या घरातच कार्यक्रम केला होता. या दोघींचं पण बारसं घरातल्या घरातच केलं होतं आणि याचं पण आम्ही घरातच करतोय, कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळ खूप लहान असते आणि आपण ज्यावेळी पाहुणे बोलवतो तर ते खूप एक हेक्टिक होते आपल्यासाठी सुद्धा आणि मग बाळाला सुद्धा भरपूर जण हाताळतात. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ॲटलिस्ट 5-6 महिने तरी बाळाला जास्त लोकांच्या संपर्कात आपण आणायचंच नसतं. तर आमची अशी ही तयारी सगळी चालू होती. छान असं घरातल्या घरात बारसं होतं, बट स्टील पाळणा असं खूप छान पद्धतीने सजवायचा, म्हणजे छान छान फुलं वगैरे लावायची. तर असं माझं थोडंसं डोक्यात होतं माझ्या, कारण आपल्या बेबीसाठी मोस्टली जितकं आपण करू शकतो ना तर तितकं कमी असतं. तर मला काही कॉमेंट आल्या होत्या, तर त्या बोलतात की मॅडम तुम्ही काम करून हे आणि कधी करता हे आणि कसं मॅनेज करता. तर कसं असतंय, जर ज्या गोष्टीची आपल्याला हौस असेल किंवा आवड असेल ना तर मग ऑटोमॅटिकली आपण थोडा का असेना वेळ काढतोच आणि जी गोष्ट आपल्याला करायची आहे ना तर ती करतोच. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माणसाला हौस पाहिजे सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या करण्याची. तुमचं याच्यावरती काय मत आहे आणि तुम्हाला असा वेळ मिळतो का, तर ते प्लीज मला कॉमेंट करून नक्की सांगा. तर पाळणा आहे ना, तर तो ज्यावेळी आपण बाळाला बारसं करतो, ज्यावेळी आत्या पाळण्यात घालते ना, तर त्यावेळी एका विशिष्ट दिशा असते ना, त्या दिशेला हवा. तर त्यासाठीच मी आईला विचारते की कोणत्या दिशेला हवा, मग ती मला सांगते की चुकीच्या दिशेला ठेवलास पाळणा आणि असा कर म्हणून. मग जस्ट तो लगेच मी हे केला. आणि हा जो पाळणा आहे ना तर हा नवीन आणला आहे, लोखंडाचा एक पाळणा आहे बट स्टील हा जो आहे तर तो नवीन आणला आहे. तर डॅडी मोबाईलवरती व्हिडिओ शूटिंग करत होते, थोडा मोबाईल ब्लरी वाटत असेल. तर वरतून बाळाची आजी आली आहे, म्हणजे माझी मम्मी, आणि मग डॅडीनं म्हटलं थोडंसं हिचं शूट करा. आणि अजून वरती पण लावायचे होते काही झेंडूची फुलं होतीत ना, तर ती त्याच्या माळा मी कालच केल्या होत्या ॲक्च्युली. बाळाचा जो फोटोशूट करायचा होता विठ्ठल थीममधला, तर त्याच्यासाठी केले होते माळा, तर त्या लावून घेते माळा आता मी.
कसं असतं ना, तर आपण प्रत्येकजणच आता सध्याच्या लाईफस्टाईलला मॅच करण्यासाठी किंवा आपल्या सगळ्या गरजा, हौसा या सगळ्या गोष्टी बॅलन्स करण्यासाठी आपण प्रचंड मेहनत करत असतो, प्रचंड काम करत असतो. आणि त्यामुळे नक्कीच आपल्याला फिजिकली, मेंटली, इमोशनली, फिजिकली तर असं भरपूर स्ट्रेस येतो आणि त्यामुळे आपण दमतो. पण मला असं वाटतं की प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी आवड असेल ना, काहीतरी हौस असेल की यस मला असं करायचं आहे. कारण मी ना ज्यावेळी इंस्टाग्राम, फेसबुक म्हणजे जे काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स असतील, तर हे ज्यावेळी मी स्क्रोल करत असते ना, तर काही पॉईंट्स असतील ना, तर ते मी नोट करून ठेवते की मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे. आणि मग मला अशी एक छान एनर्जी मिळते. आणि जर आपल्या बाळासाठी करायचं असेल किंवा आपल्या कुठल्या फॅमिली मेंबरसाठी करायचं असेल तर मला प्रचंड ऊर्जा मिळते. तर आज मी अजिबात दुपारी पण झोपलेलं नाही आहे. बाळाचं बारसं संध्याकाळी आहे, 5-6च्या आसपास आहे. पण सकाळपासून नॉनस्टॉप आम्ही सगळी कामं करतो आहे. म्हणजे थोडंसं साफसफाई, कारण घरसुद्धा आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल आता सध्या भरपूर सगळे कपडे किंवा भरपूर अशा गोष्टी जिथल्या तिथं आहेत. तर कसं आहे, मला अजून काही करायला चालत नाही. आत्ता बाळाला 1.25 महिना झाला आहे, त्यामुळे मला घरातले ओरडतात, काही पण काम करायला घेतलं ना तर मग ओरडतात. मग त्यामुळे म्हणते की आता जे दिसतं जसं दिसतं तर असू दे. यस, मला काही थोडेफार चेंजेस करता येतात तर ते मी नक्कीच करते, पण मला जास्त काही काम कोण करू देत नाही. तर त्यामुळे थोडंसं घर तुम्हाला अत्यव्यस्त दिसेल, कपडेच जास्त करून दिसतात घरामध्ये, बाकी दुसरं काही नाही दिसणार घाण वगैरे, कारण माझे मिस्टर खूप सगळं स्वच्छ करतात, त्यांना सगळं स्वच्छ लागते. तर आजीबाई आमच्या राशीला आणि गिरिजाला पण नटवतात, कारण बाळाच्या बारशामध्ये दिद्या छान दिसणं खूप महत्त्वाचं आहे. आणि राशी ही छोटी आहे. भरपूर जणांना कन्फ्युजन पण आहे की तुमच्या मुली जुळ्या आहेत का, तर माझ्या मुली जुळ्या नाही आहेत, 3 मुलं आहेत. पहिली गिरिजा 1 नंबर आहे, त्यानंतर राशी आहे आणि त्यानंतर आत्ता सूर्या. तर गिरिजाला बाबांनी उचललेलं. ह्यांचं प्रत्येक वेळी असं असतं, एकाने कोणीतरी उचललं ना की लगेच दुसऱ्याला पण उचलायलाच लागतंय, मग ते कोणीही असो. अजून बाळाला कळत नाही आहे, तो मोठा झाला ना की तो पण म्हणणार आहे. तर मग तिसऱ्या बाळाला कुठं घ्यायचं हा खूप मोठा प्रॉब्लेमच आहे तसा. आणि मग मी गेल्यावेळी बाळाचे कान टोचले होते ना, तर त्यावेळी सोनाराच्या दुकानात गेलो होतो. घरी नव्हतं बोलवलं यावेळी, सोनाराच्याच दुकानात गेलो होतो. आणि मग त्यावेळी दोघींना पैंजण पण घेतलं होतं. घेतलं होतं म्हणजे ॲक्च्युली हे मी सणावारासाठी घेतलं. ऑलरेडी त्यांच्या पायामध्ये एक एक पैंजण आहेत, पण सणावाराला थोडंसं नवीन घ्यायचं, कारण जुन्या पैंजणातनं त्याचे छोटे छोटे थोडे थोडे घुंगरू पडायला आलेत आणि ते काळे पण झालेत. तसंही ते काय पॉलिश होतात, पण नवीन मला घ्यायचेच होते पैंजण, तर सणावारासाठी नवीन पैंजण घेतले. पण हे मला नंतर घालायचे आहेत, गौरी गणपती वगैरे म्हणजे रक्षाबंधन असे सण असतात ना त्याच वेळेला.
तर त्यासाठी बाजूला ठेवले होते. मग म्हटलं आज बाळाचा बारसं आहे, तर त्यानिमित्ताने पैंजण जे आहे दोघींचं पण, तर ते घालावं. गिरिजाच्या पण पायात घातल्या, ऑलरेडी तिच्या पायात जुनं पैंजण आहेच, पण हे पण घातलं. तर स्कूलला ती जायला लागल्यावरती घुंगराचं पैंजण तिला नाहीच चालणार आहे, त्यामुळे प्लेन साधं पैंजण आहे तर तेच तिला स्कूलमध्ये गेल्यावरती लागणार आहे. तर हे असे सेम दोन घुंगराचे पैंजण, कारण मुलं लहान आहेत ना तोपर्यंतच हे छान वाटतात, नंतर आता आपण थोडी घालणार आहे घुंगराचं पैंजण वगैरे. मला आठवतंय मी खूप म्हणजे मला अगदी कळत होतं, म्हणजे मी तिसरी चौथीला असेपर्यंत छान घरातली मला घुंगराचं तसं पूर्ण घुंगराचं फुल्ल भरलेलं पैंजण असते ना, तर तेच घालायचे आणि मला खूप आवडायचं. आणि तुम्ही पण घुंगराचं पैंजण घातलं का कधी, तर ते कमेंट करून मला नक्कीच सांगा. बेस्ट आठवणी असतात त्या. आणि ज्यावेळी आपण आपल्या मुलांचं काहीतरी करत असतो आणि स्पेशली लेडीज ज्यावेळी आपल्या मुलींचं काहीतरी करतात ना, तर त्यावेळी मग त्यांनासुद्धा त्यांच्या लहानपणीच्या भरपूर आठवणी असतात, तर त्या सगळ्या आठवायला लागतात. आणि मलासुद्धा आठवतात या या दोघींमुळे मला भरपूर आठवणी, म्हणजे कपड्याशी रिलेटेड असतील किंवा वागण्याशी रिलेटेड असेल, खाणंपिणं असेल, तर भरपूर सगळं मला आठवतं आहे. तर ड्रेस म्हटलात ना राशीचा, तर तो ऑनलाईन मी मागवला आहे. त्याची लिंक तुम्हाला हवी असेल ना तर ती लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. 350 रुपयाच्या आतलाच ड्रेस आहे तो पिंक कलरचा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि गिरिजाने जो घातलेला ड्रेस आहे ना, ॲक्च्युली तिने बॉटम नाही घातलेली, बट वरचा जो ड्रेस आहे ना तो फुल वन पीसचाच आहे, बट मी तो शॉर्ट करून घेतला होता. त्याची पण तुम्हाला लिंक हवी असेल तर ती पण लिंक मी तुम्हाला देते. तो I think 160चा आहे. आणि राशीचा पूर्ण परीचा हे आहे सेट आहे, म्हणजे त्याला मागे पंख पण आहेत आणि परीची हे पण आहे, ते पण मी तुम्हाला त्याची लिंक देते. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही चेकआउट करू शकता. तर आम्ही हे केलं, पाळणा पुजला. तर पाळणा पुजायचा पहिला मान आत्तीचा असतो, त्यामुळे त्यांनी पहिला पुजला, त्यानंतर मग मी पुजला आणि त्यानंतर मग ओटी भरायची होती. आता काय आपल्याकडे जास्त पाहुणे नाही आहेत, जास्त काही गर्दी नाही आहे, बट स्टील जे काही रिच्युअल्स असतात, ज्या काही गोष्टी असतात करायच्या, तर त्या आपल्याला कराव्याच लागतात. तर त्यासाठी बाळाचा ड्रेस किंवा ओटी जे काय द्यायचं होतं तर ते तिनं आणलं होतं. ॲक्च्युली मम्मी पण दिवसभर आमच्यासोबत घरातच असते, पण मगाशी आहे ना ती काहीतरी मी करून येते, म्हणजे काहीतरी काम असं सांगून गेली मला, वेगळंच काम काहीतरी करायचं होतं म्हणून 2 मिनटात जाऊन येते म्हणून सांगून गेली. आणि बाळाला चांदीचे पायातले वळ जे असतं ना तर ते घेऊन आली. तर इकडे बाळाच्या आत्या, बाळाच्या आजी आणि बाळाची पणजी तर सगळीच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळाच्या 2 दिद्या आणि एक दादा तो पण आहे. तर आपलं जे मेन चॅनल आहे ना Kshitija Bhat, तर त्यावरती तुम्ही खूप छान छान नावं सुचवली होती बाळासाठी आणि खूप ब्लेसिंग्स पण दिल्या होत्या, तर त्याच्याबद्दल खूप खूप thank you. तर तुम्ही भरपूर जण विचारत होता की बाळाचं नाव काय ठेवलं आहे, काय ठेवलं आहे, तर बाळाचं नाव ठेवलेलं आहे सूर्या. तर I think खूप पॉवरफुल नाव आहे, खूप छान नाव आहे, मला खूप आवडलं होतं ज्यावेळी मी ते चेक केलं.
आणि त्यावेळेस मी ठरवलं की आपल्या बाळाचं नाव जे आहे ते सूर्याच ठेवायचं. आणि माझी अशी इच्छा आहे की ज्याप्रमाणे सूर्य त्याच्या प्रकाशाने संपूर्ण जगाला प्रकाशित करतो, तर त्याच पद्धतीने हा सुद्धा त्याच्या छान कामांनी, त्याच्या कर्तृत्वाने बाकीच्यांच्या आयुष्यामध्ये छान असा प्रकाश आणेल आणि आमच्या आयुष्यामध्ये छान असा प्रकाश आणेल. तर I hope तुम्हाला हे नाव आवडलं असेल. तुम्हाला नाव कसं वाटलं तर ते कमेंट करून सांगायला विसरू नका. सोबतच बाळाला खूप ब्लेसिंग्स द्या. बारशानंतर चालू झाला आमचा फोटोशूट आणि गिरिजा आणि राशा अजिबात मूडमध्ये नव्हत्या. गिरिजा तर रडतच होती लिटरली. तर अशा पद्धतीने छान असा आम्ही फोटोशूट कसा तसा केला. तर आजी आजोबा आणि तीन नातरुंड, मिस्टरांना जबरदस्ती फोटो काढा म्हटलं, कारण मला भरपूर जण विचारतात, म्हटलं तुमच्या फोटोजमध्ये तुमचे मिस्टर कधी नसतात, फक्त तुमचे आणि तुमच्या बाळांचेच फोटोज असतात. तर त्यामुळे त्यांना जबरदस्तीने फोटोजला घेतलं, कारण त्यांना फोटोज आवडत नाहीत. आणि मग छान छान फॅमिली फोटोज काढले आणि त्यानंतर आमचा छान असा हा फंक्शन जो होता तर तो एंड झाला. तर व्हिडिओ कसा वाटला, बाळाचं नाव कसं वाटलं तर ते प्लीज कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.